नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपले हिंदू धर्मात होळी या दिवसाला विशेष महत्त्व असून होळी 2 दिवस साजरी केली जाते, ज्यामध्ये पहिल्या दिवशी होलिका दहन केलं जातं, ज्याला छोटी होळी असं देखील म्हटलं जातं आणि या होळीच्या दुसऱ्या दिवशी रंगांचा सण असतो, ज्यामध्ये लोक एकत्र येतात आणि रंगाने खेळतात आणि हा होळीचा सण साजरा केला जातो. या होळीच्या उत्पत्तीपूर्वीच्या अनेक पौराणिक कथा देखील सांगितल्या जातात. अशाच एका पौराणिक कथेनुसार प्राचीन काळात हिरण्यकश्यप नावाचा एक राजा होता. त्याचा मुलगा प्रल्हाद हा भगवान श्री हरी विष्णूंचा खूप मोठा भक्त होता आणि तो नेहमीच भगवान विष्णूंच्या भक्तीत मग्न असायचा. हिरण्यकश्यपला हे आवडत नसायचे, म्हणून त्याने प्रल्हादला अनेक प्रकारे मारण्याचा प्रयत्न देखील केला होता. शेवटी त्याने त्याची बहीण होलिकेला प्रल्हादासह अग्नीत प्रवेश करण्यास सांगितलं, ज्यामध्ये होलिका जळून मरण पावली आणि भक्त प्रल्हाद वाचला. त्यानंतर हिरण्यकश्यपूच्या क्रूरतेचा अंत करण्यासाठी भगवान श्री हरी विष्णूंनी नरसिंहाचे रूप धारण केले आणि हिरण्यकश्यपूचा वध केला. तेव्हापासूनच या होलिका दहनाची प्रथा सुरू झाली आणि दुसऱ्या दिवशी होळीच्या अग्नीत सर्व वाईट गोष्टींचा नाश साजरा करण्यासाठी रंगांनी खेळण्याची प्रथा सुरू झाली. होळी हा दिवस वाईटावर चांगल्याच्या विजयाचं प्रतीक म्हणून साजरा केला जातो. लोक या दिवशी अग्नी पेटवतात आणि भक्त प्रल्हादाच्या भगवान श्री हरी विष्णूवरील भक्तीचा विजय साजरा करतात. या दिवशी होलिकेची पूजा देखील केली जाते, कारण हिंदू पौराणिक कथेमध्ये असं म्हटलं जातं की होलिका पूजा प्रत्येकाच्या घरात सुख, समृद्धी आणि संपत्ती आणते. होलिका पूजा केल्यानंतर सर्व प्रकारच्या भीतीवर आपण मात करू शकतो. होळीच्या दिवशी होळीच्या पूजेसोबतच अनेक उपाय, सेवा, तोटके देखील केले जातात. असाच एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आपल्या घराच्या भरभराटीसाठी, सुखसमृद्धीसाठी आणि आपल्या घरावरील, कुटुंबावरील सर्व संकट विघ्न दूर होण्यासाठी आपल्याला या होळीच्या दिवशी काही उपाय करायचे आहेत. होळीमध्ये अशा काही वस्तू टाकायच्या आहेत, ज्या वस्तू टाकल्यामुळं आपल्यावरील, आपल्या कुटुंबावरील सर्व संकट विघ्न दूर होणार आहेत. आता कोणती अशी वस्तू आहे जी आपल्याला या होळीमध्ये फेकून द्यायची आहे, याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. होळीची पूजा केल्यानं आपल्याला सुख समृद्धी प्राप्त होते, भरभराट होते. त्याचबरोबर आपल्या सर्व अडचणी, विघ्न, संकट, बाधा देखील दूर होतात. एखाद्या घरी सर्व काही सुरळीत सुरू असताना अचानक काही वाईट घटना घडायला लागतात. घरात येणारी लक्ष्मी अचानक थांबते. काही लोक पैसा बुडवतात किंवा घरामध्ये काही कारण नसताना काही ना काही अडचणी, संकट, विघ्न येऊ लागतात. सतत दवाखाना पाठीमाग लागतो किंवा कर्जाचा डोंगर होतो. आणि ही संकट विघ्न दूर करण्यासाठी, माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आपल्याला या होळीच्या दिवशी एक साधा सोपा उपाय करायचा आहे. तर हा आता उपाय कसा करायचा आहे, तर आपल्याला खाऊची 2 पानं घ्यायची आहेत. ही कुठे फाटलेली, तुटलेली, किडलेली, खराब झालेली नसावीत. आपल्या सर्वांनाच माहीत आहे की ज्या ठिकाणी पूजा केली जाते तर त्या ठिकाणी सर्वप्रथम मान या खाऊच्या पानांचा म्हणजेच विड्याच्या पानांचा असतो आणि म्हणूनच आपल्याला या होळीला देखील या विड्याच्या पानांचा उपाय करायचा आहे.
तर सर्वप्रथम आपल्याला होळीची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. होळीला प्रदक्षिणा मारून घ्यायची आहेत आणि पूजा झाल्यानंतर ही जी 2 खाऊची पानं घेतलेली आहेत तर त्या पानांना तूप लावून घ्यायचं आहे. त्यानंतर भगवान श्रीहरी विष्णूंचं नामस्मरण त्या ठिकाणी बसून करू शकता, उभे राहून करू शकता. भगवान श्रीहरी विष्णूंच्या ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला हे जे 2 खाऊची पानं आहेत तर ती तुम्हाला या आगीमध्ये, या होळीमध्ये सोडून द्यायची आहेत. आणि हे करत असताना तुमच्यावर जी काही विघ्न, संकट, बाधा आहेत तर ती दूर करण्यासाठी तुम्हाला भगवान श्रीहरी विष्णूंना, माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. हा उपाय केल्यानं तुम्हाला कधीही पैशाची कमतरता भासणार नाही, घरामध्ये कोणतीही विघ्न येणार नाही, संकट येणार नाहीत. फक्त कोणताही उपाय करत असताना मनापासून आणि श्रद्धेने करावा. त्याचबरोबर दुसरा जो उपाय आहे तर तो म्हणजेच आपल्या कोणतंही शुभ कार्य असेल तर तो कार्य करत असताना आपण सर्वप्रथम नारळ फोडतो. असं म्हणतात की एखादं काम पूर्णत्वास जावं म्हणून पूर्वी पशु प्राण्यांचा बळी देण्याची प्रथा होती आणि त्याचप्रमाणे बळी म्हणून हा नारळ फोडला जातो. तर आपल्याला होळीची विधिवत पूजा करायची आहे, सेवा करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा मी अगोदर सांगितल्याप्रमाणे माता लक्ष्मीचं, भगवान श्री हरिविष्णूंचं नामस्मरण करायचं आहे. जी काही तुमच्या कुटुंबावर, घरावरती विघ्न आहे, संकट आहे तर ती या ठिकाणी होळी मातेला, त्याचबरोबर माता लक्ष्मीला, भगवान श्री हरिविष्णूंना बोलून दाखवायचे आहेत. आणि त्यानंतर हा जो फोडलेला नारळ आहे, होळीसमोर नारळ फोडायचा आहे आणि या नारळामध्ये तुम्हाला गूळ आणि बताशे भरायचे आहेत आणि हा बताशे भरलेला जो नारळ आहे तर तो तुम्हाला या होळीमध्ये फेकून द्यायचा आहे. त्यानंतर तिसरा जो उपाय आहे तर तो आपल्या उत्तम आरोग्यासाठी आणि आपल्या व घरामध्ये जी निगेटिव्हिटी, नकारात्मकता पसरलेली आहे तर ती दूर करण्यासाठी आहे. तर यालासाठी काय करायचं आहे तर अगोदर सांगितल्याप्रमाणेच आपल्याला होळीची पूजा करून घ्यायची आहे. आता तुम्ही मी जे उपाय काही सांगत आहे तर त्यापैकी कोणतेही एक उपाय केले तरी चालेल आणि जर तुम्हाला शक्य होत असेल तर तुम्ही सर्वच उपाय केले तरी अतिशय उत्तमच ठरणार आहे. तर आता हा उपाय करण्यासाठी अगोदर सांगितल्याप्रमाणे पूजा विधिवत करून घ्यायची आहे. माता लक्ष्मीचं, भगवान श्री हरिविष्णूंचं नामस्मरण करायचं आहे, होळीला प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि त्यानंतर भीमसेनी कापराच्या 4 वड्या घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर कडुलिंबाची 10 पानं आपल्याला मोजून घ्यायची आहेत. 2 अखंड लवंगा घ्यायच्या आहेत, कुठेही तुटलेल्या, किडलेल्या, खराब झालेल्या नसाव्यात. कडुलिंबाची पानं घेत असताना देखील अखंड पानं आपल्याला घ्यायची आहेत. आणि त्यानंतर ही जी सर्व वस्तू आहे तर त्या तुम्हाला एका पेपरमध्ये घ्यायच्या आहेत. या पेपरमध्ये एक गुंडाळा करून घ्या किंवा तुम्ही एखाद्या प्लेटमध्ये ठेवून तुम्ही ह्या घेऊ शकता. त्यानंतर आपल्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला 7 वेळा हे उतरवून घ्यायचं आहे. आता हा उपाय तुम्ही घरी देखील करू शकता. घरामध्ये सर्व व्यक्तींच्या वरून उतरवायचा आहे. ज्या व्यक्तीविषयी काही समस्या असतील, अडचणी असतील तर त्या बोलून दाखवायच्या आहेत. आणि त्यानंतर ज्याप्रमाणे घड्याळाचा काटा फिरतो किंवा ज्याप्रमाणे आपण लहान मुलांची दृष्ट काढतो तर त्याप्रमाणे तुम्हाला हे फिरवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर होळीच्या ठिकाणी नेऊन होळीमध्ये फेकून द्यायचं आहे. फेकताना आपल्यावरची सर्व संकट विघ्न दूर करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. कोणतीही सेवा मनापासून केली तर त्याचा आपल्याला निश्चित फळ प्राप्त होत असतं.
त्याचबरोबर या होळीच्या दिवशी होलिका दहनाच्या अग्नीमध्ये गहू आणि ज्वारी आपल्याला थोडं थोडं अर्पण करायचं आहे. असं केल्यानं लक्ष्मी मातेची कृपा आपल्याला प्राप्त होते. अग्नीला धान्य अर्पण केल्यानं जीवनात कधीही धनधान्याची कमतरता भासत नाही आणि मातेच्या कृपेने आपल्या घराची भरभराटच होत असते. म्हणून होळीच्या दिवशी आगीमध्ये गहू देखील भाजून खाल्ले जातात. तर आपल्याला अगदी थोडेसे असतील, एक वाटीभर किंवा मुठभर जरी तुम्ही होळीमध्ये गहू आणि ज्वारी अर्पण करायचे आहे, जेणेकरून माता लक्ष्मीच्या कृपेने, माता अन्नपूर्णेच्या कृपेने आपल्या घरामध्ये कधीही धनधान्य, सुख समृद्धीची, संपत्तीची कमतरता भासणार नाही, मुलाबाळांची प्रगती भरभराट होणार आहे. त्याचबरोबर जीवनात सुख शांतीची इच्छा पूर्ण करण्यासाठी, घराची भरभराट होण्यासाठी या होळीच्या दहनामध्ये थोडीशी चंदनाची लाकडं देखील घालावीत. असं केल्यानं तुमच्या जीवनामध्ये काही ज्या काही अडचणी येतात, समस्या येतात, सतत कोणत्या ना कोणत्या कामामध्ये विघ्न येत असतील तर तुमच्यावरची ही सर्व संकट विघ्न देखील दूर होण्यास मदत होणार आहे. परंतु मी अगोदर सांगितल्याप्रमाणे कोणताही उपाय करत असताना तो जर मनापासून आणि श्रद्धेने करत असाल तरच तुम्ही केलेल्या या उपायाचं, या सेवेचं तुम्हाला निश्चित फळ प्राप्त होणार आहे. माता लक्ष्मी, भगवान श्री हरिविष्णूंची कृपा देखील प्राप्त होणार आहे. आता मी अगोदर सांगितल्याप्रमाणे प्रत्येक वस्तूला अर्पण करत असताना ती अखंड वस्तू घेऊनच अर्पण करायचं आहे. आता अखंड वस्तू का, तर आपण कोणतीही सेवा उपाय करताना आपण जर अखंड वस्तूंचा वापर केला तर आपल्याला त्याचं अखंड फळ प्राप्त होत असतं. जर आपण अखंड फळप्राप्तीची इच्छा बाळगून जर उपाय सेवा करत असो तर आपण उपायासाठी ज्या वस्तू घेतो तर त्या देखील अखंड वस्तू असायला हव्यात. माता लक्ष्मीला अखंड वस्तू अत्यंत प्रिय आहेत, त्याच्यामुळं आपल्याला सेवा उपाय, होळीचाच उपाय असेल किंवा इतर कोणतेही उपाय तुम्ही सेवा करत असाल तर त्यावेळेला ज्या वस्तू घेत असाल तर त्या अखंडच असाव्यात. तर अशा प्रकारे आज आपण या दिवशी होळीच्या दिवशी आगीत आपल्याला कोणकोणत्या वस्तू फेकायच्या आहेत, ज्या वस्तू फेकल्यामुळं आपल्यावरची, आपल्या कुटुंबावरची सर्व संकट, विघ्न, बाधा, अडचणी दूर होणार आहेत आणि मुलांची, पतीची, घराची प्रगती भरभराट होणार आहे. याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेतलेली आहे आणि हा उपाय तुम्हाला पुन्हा वर्षभर करता येणार नाही, त्यामुळं हा योग तुम्ही सोडू नका. या होळीच्या दिवशी तुम्ही हा उपाय आपल्या कुटुंबाच्या भरभराटीसाठी आवश्यक करा. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ही महत्त्वपूर्ण माहिती सर्वांजवळ पोहोचेल आणि याची पुण्यप्राप्ती तुम्हालाच होईल. धन्यवाद.